जीवनात प्रेमाची साथ ठेवते एकमेकांना घट्ट धरून, आणि घ्यायचे असते सगळे सांभाळून, सगळे सांभाळून. जीवन सफल होत नसते हो मनमानी करून, हो मनमानी करून. तू सांगतेस असं वाग, तसे कर, म्हणून तसे आता मी करणारच नाही. माझ्या विचारांची पायमल्ली आता होऊ देणारच नाही, पायमल्ली आता होऊ देणारच नाही. तुझ्या हाताखालचं मांजर मी होणार नाही. तालावर तुझ्या आता कधी नाचणारच नाही, कधी नाचणारच नाही. अनादर करणे माझ्या सिद्धांतात कधी बसत नाही. तसे अपमानही सहन कधी करणार नाही. माझ्या आत्मसन्मानाला धक्का कधी लागू देणार नाही, आत्मसन्मानाला धक्का कधी लागू देणार नाही. आदतेची भावना समजून जर तू जपशील तुझी अदा, तर आयुष्यात मदतीस येईन मी सदा, हो मदतीस येईन मी सदा. पण तू सांगतेस म्हणून चुकीच्या गोष्टी कधी विसरणारही नाही. चांगल्या आठवणींची साठवण करून तुला ते कधी दाखवणारही नाही, तुला ते कधी दाखवणारही नाही.